नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 18 डिसेंबर रोजी गेटवे ऑफ इंडिया बोट अपघातामध्ये अनेक जणांचे प्राण गेले. मात्र दाभोल, मूळगाव दाभोल आणि भायखळामध्ये वास्तव्यास असलेले आरिफ बामणे यांनी 35 जणांचे प्राण वाचवले. हे अखंड भारतातच नव्हे तर अनेक अनेक अखंड जगालाही माहीत पडलेलं आहे. मात्र आज कोशिश फाउंडेशन या गझल गायन स्पर्धेनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून चिपळूणमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आरिफ भाई, या अपघाताबद्दल काय सांगाल? उर्दूत बोललात तरी चालेल.
गाँव के बाजू से हमारे कंट्रोल में मैंने इन्फॉर्म किया कि एक बोट डूब गया है. इतना वहाँ से जो था एक्सीडेंट पॉइंट, वो 20 मिनट का था. तो हम लोग ने स्पीड बढ़ा के जो करंट था, था नॉर्थ टू साउथ लोकल इस तरह से हम लोग जो 20 मिनट का रास्ता था वो 10 मिनट में चाहिए और वो 10 मिनट हम लोग को मिला था. उसमें हम लोग ने जितने सामान थे वो इकट्ठा कर दिए. उसमें लीक हुआ इतने लाइफ. तो वहाँ जाने के बाद तब सिचुएशन क्या करना तो समझ में नहीं आता. तो हम लोग ने सबसे पहले ये किया कि बोट को करंट के घर के तो पकड़ने में जो उसको आसानी मिली और हम लोग को खींचने में आसानी हो. तो अल्हम्दुलिल्लाह सब रेस्क्यू होने के बाद एक 3 साढ़े 3 साल की जो बच्ची थी, वो एकदम डेड पोजीशन में थी, ऑलमोस्ट ऑफ होने की थी, समझ में नहीं आता. फर्स्ट एड जो उनको दे दिया, अल्हम्दुलिल्लाह.
एकंदरीत 35 जणांचे प्राण वाचवलेले हे आरिफ बामणे आज कोशिश फाउंडेशन यांच्या जिल्हास्तरीय गझल गायन स्पर्धेनिमित्त चिपळूणला आलेले होते आणि त्या कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष मुजाहिद मेहर साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मुजाहिद.
तुम्ही आज यांना बोलावून मोठं काम केलेलं आहे, तुम्ही काय सांगा?
सर, तुम्हाला माहिती आहे, कोशिश फाउंडेशन गेले 8 वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अतिशय तळमळीचं काम करत आहे. आमचं मुख्य उद्देश, मी आत्ता कार्यक्रमात अध्यक्ष भाषणामध्ये बोलून दाखवलं की मुख्य उद्देश आमचा आहे की या मुलांना आपण एक व्यासपीठ निर्माण करून देणं, एक प्लॅटफॉर्म देणं, जिथून त्यांची हिंमत वाढेल, त्यांचं धैर्य वाढेल आणि ते पुढील कामासाठी त्यांना एक स्फूर्ती मिळेल. आणि हे खरं काम असतं, मुलांचं धैर्य वाढवण्याचं काम ते कोशिश फाउंडेशन एवढ्या एवढ्या वर्षापासून करत आहे. आणि राहिली गोष्ट आमच्या आरिफ बामणे साहेबांची, आरिफ बामणे साहेबांचं आम्ही मतलब आम्ही त्यांच्या उपकार नाही केले, त्यांनी इथे येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. आणि खरं अर्थ त्यांनी हे धैर्यवालं काम करून आपल्या देशात नाही तर संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाची मान उंचावली आहे आणि आपल्या देशाचं नाव रोशन केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं खरोखर धन्यवाद मानतो. अल्लासाठी त्यांची दुवा करतो की अशाच प्रकारचे काम आणखी करायला त्यांना बळ मिळो. पण इथं आलात आणि आमची मुलाखत घेतली, कोशिश फाउंडेशनची मान वाढवली, त्यांचा सन्मान केला आणि हीच अपेक्षा करतो की अशा पुढील कार्यक्रमात आपण इथे यावं आणि आमची दखल घ्यावी.
हे होते कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष आणि अनेक संस्थांवर काम करीत असलेले मुजाहिद मेयर सर, यांच्या माध्यमातून आज आरिफ बामणे यांनी 35 जणांचे प्राण वाचवले. आमच्या या चॅनलतर्फे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची संधी दिल्याबद्दल मुजाहिद मेयर सर यांचेही मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आरिफ बामणे यांनीही जे मोठे कर्तव्य, मोठी कामगिरी पार पाडलेली आहे, त्यांनाही मी सुयश चिंतितो. धन्यवाद.